काळ्या पैशानंतर मोदी सरकारनं आता सोन्यावरती सुद्धा सर्जिकल स्ट्राईक करण्याचं निश्चित केलेलं आहे. विवाहित महिलांना केवळ पन्नास तोळे सोनं बाळगण्यास परवानगी असेल, त्यावरचं जे सोनं असेल तर त्या सोन्याची चौकशी केली जाईल. प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय नेमका सरकारचा विचार आहे?
ज्ञानदा, जेव्हापासून हा नोटबंदीचा निर्णय झालेला आहे त्याच्यानंतर जो पैसा जमा होतोय मोठ्या प्रमाणात त्याचं काय करायचं याच्या संदर्भातलं एक विधेयक नुकतंच लोकसभेमध्ये सादर झालेलं आहे. Income Tax करामध्ये त्याच्यात सुधारणा करण्यात आली आहे. या विधेयकामध्ये Gold संदर्भातली काय चर्चा याची सगळ्यांना उत्सुक, कारण मोठ्या प्रमाणात लोकांनी आपला पैसा जो आहे तो सोन्याच्या रूपामध्ये गुंतवलेला आहे. त्यामुळंच सरकार सोन्याच्या वरती काही कारवाई करणार का याच्याबद्दलचे प्रश्न उपस्थित होते. तर सरकार सांगितलं आहे की ठराविक मर्यादा प्रत्येक व्यक्तीनिहाय घालून दिलेले आहेत, तेवढं जर सोनं तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाबरायचं काही कारण नाहीये. मात्र सोन्याच्या वरती कुठल्याही पद्धतीचा कर किंवा त्याचा विचार जो आहे तो या कारवाईसाठी केला जाणार नाही, हे सरकारनं याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे.
प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल. आणि सरकारचा हा नियम काय असेल यावरती आपण एक नजर टाकूया. तर सोन्यासंदर्भात सरकारचा एक नवा नियम, विवाहित महिलेकडे पन्नास तोळ्यापेक्षा अधिकचं सोनं सापडलं तर कारवाई केली जाईल, त्या सोन्याची चौकशी होणार आहे. अविवाहित महिलांना केवळ पंचवीस तोळं सोनं सोनं बाळगण्याची सोय आहे, तर पुरुषांना दहा तोळं सोनं बाळगण्याची सोय आहे, पण अधिकचं सोनं पुरुषांकडे सापडलं तर कारवाई करण्यात येईल. सोन्याच्या स्वरूपात काळा पैसा जे साठवतात साठवतात आहेत किंवा ज्यांनी साठवलेला आहे त्यांच्यावरती या पुढच्या काळात आता कारवाई होणार आहे.